मिरज तालुक्यातील मानमोडी येथे 21 एप्रिलपासून श्री जगद्गुरु तुकोबाराय गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. मिरज तालुक्यातील एक छोटंसं गाव म्हणजे मानमोडी येथे 21 एप्रिलपासून शिवजयंती निमित्त श्री जगद्गुरु तुकोबाराय गाथा पारायण सोहळ्याचे उद्घाटन वसंतदादा शेतकरी सह साखर कारखान्याचे चेअरमन विशाल पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अण्णासाहेब कोरे यांच्या शुभ हस्ते व दीपप्रज्वलन कृष्णावली चेंबर ऑफ कॉमर्सचे चेअरमन सतीश कुमार मालू यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमारे, माजी सभापती सुभाष पाटील, कुपवाड MIDCचे पोलीस अधिकारी अशोक भवंड, बाळासाहेब कुंभार व अरुण शिरढोणकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळ्यास प्रारंभ होणार असल्याचे उपसरपंच सुरेश गायकवाड यांनी SBNशी बोलताना सांगितले आहे. हा पारायण सोहळा सलग 8 दिवस चालणार आहे.
सन 1992 पासून शिवजयंतीनिमित्त ज्ञानेश्वरी ही पारायण आमच्या गावात मोठ्या उत्साहाने आम्ही साजरं करतोय. येणारं वर्ष हे 25वं वर्ष आहे आमचं. हे आत्तापर्यंत ज्ञानेश्वरी पारायण आम्ही वाचन करत होतो. ह्या वर्षी तुकाराम गाथा हे पारायण आयोजित केलेलं आहे आणि सर्व शेजारच्या आसपासच्या गावांनी आम्हाला कार्यक्रमानिमित्त आम्ही त्यांना आमंत्रित करतो, तेही सहकार्य करतात. कार्यक्रमाची शोभा वाढते. आणि येणाऱ्या 21 तारखेला, उद्याच्या 21 तारखेला आमच्या मानमोडी येथे ज्ञानेश्वरी पारायणच्या सोहळ्याचं उद्घाटन माननीय विशालदादा पाटील, अण्णासाहेब कोरे, सतीश मालू, नंतर विठ्ठल काकाजी, मिलिंद कुलकर्णी उद्घाटन यांच्या हस्ते होणार असून तरी आसपासच्या लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
या सोहळ्यास हजारो भाविकांची उपस्थिती लाभणार आहे. हा पारायण सोहळा सलग 8 दिवस विविध कार्यक्रमाने संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजन सुरेश गायकवाड, प्रकाश मुळीक, रमेश मुळीक, अशोक मुळीक, आनंदा पवार, अनिल चव्हाण, भानुदास बसवर, वामन सूर्यवंशी आदींनी केले आहे.